नगर परिषदेची रणधुमाळी सुरू आहे आणि आज अ, फॉर्म काढण्याचा शेवटचा दिवस होता. महायुतीच्या उमेदवार अ, एकनाथ शिंदे अ, शिवसेनेच्या उमेदवार होत्या जयश्रीताई गीते हे आपल्यासोबत आहेत. त्यांची बिनविरुद्ध निवड झालेली आहे. काय सांगाल ताई, पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे? तुमची बिनविरुद्ध निवड झालेली आहे.
सर्वप्रथम आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला त्या विश्वासाला मी पात्र ठरले, त्याबद्दल मी साहेबांचे आभार व्यक्त करते. आमचे संपर्क प्रमुख मोरेदादा यांचे पण आभार व्यक्त करते, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख. त्यानंतर महायुतीचे जे आमचे बंधू माननीय धनंजय मुंडे साहेब, आमच्या भगिनी पंकजाताई मुंडे, आमचे नेते माननीय प्राध्यापक टी पी मुंडे सर, या ह्या विजय मी यांना सर्वांना समर्पित करते.
काय भूमिका असणार आहे? वार्डाचा विकास आता कसा होणार आहे? काय अर्धवट कामं होते वार्डामध्ये आणि आता तुम्ही कसे जोमाने कामं करणार?
नगरपालिकेचे जे काही अर्धवट कामं राहिलेले आहेत, माझ्या वार्डातले असो कुठल्याही असो, ते तात्काळ आम्ही ते कामं करताल याला प्राधान्य मी देईन. कामांना जेही कुठली समस्या असेल ती सोडवण्याचं काम, प्रामाणिक काम मी ते करेल. आणि माझ्या मायबाप जनतेला कुठलीही तक्रार म्हणजे कुठलीही अडचण येऊ नये ह्याची मी दक्षता घेईन.
ह्या होत्या जयश्रीताई यांचं म्हणणं आहे की मी आता वार्डामध्ये जोमाने कामं करणार आहे. Daksh Wartaसाठी विकास वाघमारे, परळी, बीड.